अर्धा किलोमीटर होता.
सुनील केंद्र कसं तिकडे ट्रान्सफर. हे समोर गायरान आहे.
गायरानाची.
हा, 160 एकर गायरान आहे. इकडे पलीकडे केली संशोधन साईडला. ते फ्लॅट पट्टी आहे संशोधन पलीकडे. ही ओल्ड ग्रामपंचायत भवन आहे.
ओके.
आणि थोडं दूर होतं, लोक कॉन्टॅक्ट नाही, स्कूल कंपाऊंड वगैरे रेनोव्हेशन केलं आहे आम्ही सगळे 15व्या वित्त आयोगातनं आणि हे MRGS.
कार्यक्रम ठेवला आहे का?
जस्ट फर्स्ट टाइम कुणीतरी येत आहे.
नाव काय तुझं? नाव काय?
नाव सांग मला.
कितवीला आहे सोनम?
सर सर.
सरांचं.
बडे सावधान.
सकाळपासून सर स्टुडंट सगळे ते तुम्हाला भेटण्यासाठी थोडंसं ॲस्पिरंट म्हणजे एक हे होतं ना.
सोडायला नाही, सोडायला पाहिजे होतं तुम्ही.
कुणीतरी सर म्हणजे इन्स्पिरेशन येत आहे ना, सो.
इकडे समोर पहा मॅडम, असं या थोडंसं. येस येस, समोर, येस, समोर, इकडे इथे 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 पहा.
चला.
ठीक आहे.
चला.
चला.
स्वागत वेळी तयार, स्टार्ट. आता या ठिकाणी बीडचे माननीय जिल्हाधिकारी श्री विवेकजी जॉन्सन साहेब यांचं आगमन झालेलं आहे. सर्वांनी जोरदार टाळ्यांमध्ये साहेबांचं या ठिकाणी स्वागत करायचं. माननीय जिल्हाधिकारी यांच्यासोबत वडवणी तहसीलदार श्री वैभवजी महेंद्रकर साहेब, माननीय गटविकास अधिकारी श्री विठ्ठलजी नागरगोजे साहेब, सहाय्यक गटविकास अधिकारी श्री पोहरकर साहेब यांचं देखील या ठिकाणी स्वागत. ज्या सरपंच श्री सुधाकर लोंढे यांना पण विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावर बसायचे.
माननीय जिल्हाधिकारी श्री विवेकजी जॉन्सन साहेब यांचं ग्रामपंचायत रुईच्या वतीने श्री मयूरजी आंधळे, ग्रामपंचायत अधिकारी श्री राग साहेब आणि उपसरपंच श्री सुधाकरजी लोंढे हे सर्वजण या ठिकाणी स्वागत करतील. माननीय साहेबांना विनंती करतो की त्यांनी ग्रामपंचायतच्या वतीने या ठिकाणी स्वागत व सत्कार या ठिकाणी स्वीकारायचा आहे. या ठिकाणी स्वागत व सत्कार होत आहे.
हा, इथे पहा, इथे कॅमेऱ्याकडे. येस.
सौ छायाताई आंधळे, श्री मयूरजी आंधळे, ग्रामपंचायत अधिकारी श्री राग साहेब हे सर्वजण या ठिकाणी माननीय जिल्हाधिकाऱ्यांचं पुष्प. सर्वांनी जोरदार टाळ्यांमध्ये साहेबांच्या या सत्काराचं स्वागत करायचं. या ठिकाणी मूर्ती देऊन या ठिकाणी साहेबांचं स्वागत करायचंय.
दुसरं आहे बरोबर.
Thank you sir.
यानंतर पुष्पगुच्छ, पुस्तक, शाल माननीय इंगोले साहेब, उपविभागीय.
इकडे बघा, इकडे बघा.
त्यांना त्रास व्हायला नाही. इथे बघा.
नागरगोजे साहेब यांचं स्वागत या ठिकाणी श्री मयूरजी आंधळे करतील अशी मी त्यांना विनंती करतो. नागरगोजे साहेब, गटविकास अधिकारी वडवणी, श्री मयूरजी आंधळे हे त्यांचं या ठिकाणी स्वागत करत आहेत. यानंतर सहाय्यक गटविकास अधिकारी श्री पोहनेरकर साहेब यांचं या ठिकाणी स्वागत होत आहे. श्री राग साहेब, ग्रामपंचायत अधिकारी यांना विनंती करतो की त्यांनी पोहनेरकर साहेबांचं या ठिकाणी सत्कार सोहळा मान्यवरांचा या ठिकाणी संपन्न झालेला आहे. वेळेचा अभाव आणि कार्यक्रमाला झालेला उशीर बघता माननीय जिल्हाधिकारी साहेबांना विनंती करतो की त्यांनी आमच्या शाळेतील चिमुरड्यांना आणि ग्रामस्थांना या ठिकाणी मार्गदर्शन करावं. माननीय जिल्हा.
पण काही प्रशासकीय काम असल्यामुळे आणि 2-3 बैठक असल्यामुळे उशीर झाला, त्यामुळे मी सर्वांना दिलगिरी व्यक्त करतो. आणि असं सुद्धा मला चांगला वाटला नाही, म्हणजे त्यांच्या शाळा मला 3, 3:30ला 4ला सुटतात, तरी सुद्धा इकडे आमचं सर्व विद्यार्थी बसलेला आहे. तर पण जास्त वेळ मी घेणारच नाही आहे, पण खूप चांगला वाटलं इकडे येऊन. आणि आपण जे नेहमी सांगतात, म्हणजे तुम्हाला एक जिल्ह्याचा या एक राज्याचा या देशाचा विकास करायचा असेल तर तुम्ही नेहमी गावापासून चालू करा म्हणून. म्हणजे जेव्हा तुमचं गाव समृद्ध असेल, समृद्धीचा असेल, तेव्हा जिल्ह्याचा आणि राज्याचा पूर्ण समृद्धी होणार आहे. तर त्यामुळे चांगल्या पद्धतीने तुम्ही गावकरी लोक इकडे एक विकासाचं एक नियोजन केलेलं आहे असं दिसून येते मला. त्यामुळे सर्वांना मी मनापासून अभिनंदन करतो आणि पुढच्या तुमच्या नियोजनमध्ये सुद्धा चांगल्या पद्धतीने झाला पाहिजे तसं मी तुम्हाला एक सूचना देतो, निरोप देतो. आता नेहमी आपण सांगतात की म्हणजे आता बीडचं तुम्ही बघितलं असेल तर आपण आता बीडमध्ये ऊसतोड कामगारचे एक जिल्हा म्हणून आपण ओळखतात आणि इकडे मी येताना खूप ऊस बघितला मी. त्यामुळे मी सांगू इच्छितो की आता ऊसतोड कामगार असल्यामुळे की तो इकडे येऊन तुमचा ऊसतोड करतात, पण तो येताना त्यांच्या मुलांना, त्यांच्या फॅमिली, त्यांच्या पूर्ण परिवाराला बाजूला ठेवून येतात. त्यामुळे तुमचा सुद्धा एक जबाबदारी असतात आणि सर्वांचा एक नागरिकांचे एक दायित्व असतात की आपण त्यांच्या मुलांच्या शिक्षणमध्ये फोकस करणं अपेक्षित आहे. म्हणजे मी जेव्हा माहिती घेतलं होता तेव्हा बीड जिल्ह्यामध्ये मुलींच्या शिक्षणाचं प्रमाण जेव्हा आपण हायर सेकंडरीमध्ये जातात, अप्पर प्रायमरीमध्ये जातात, तेव्हा खूप कमी होतात. तो एक आदर्श गाव म्हणून तुम्ही निवड करायला पाहिजे की तुमच्या 100% महिला, 100% मुली हे पुढे जात आहेत, त्यांचं शिक्षण 100% होते या सर्वजण खात्री करणं पाहिजे. आणि त्यामध्ये जिल्हा परिषद शाळा असेल, मुख्याध्यापक असेल, त्यांचे शिक्षक असेल, त्यांचा रोल खूप महत्त्वपूर्ण असतात. कारण आपण नेहमी सांगतात की एक गावाचा विकास या गावाचा विकास किती केला याचा मोजमाप तुम्हाला करायचा असेल तर तुम्ही फक्त एकच मुद्दा करा, तिकडच्या मुलींच्या या महिलांच्या क्या परिस्थिती आहे तो बघून घ्या. आणि एक गावामध्ये महिलांच्या परिस्थिती चांगला असेल या मुलींच्या परिस्थिती चांगला असेल तेव्हा आपण सांगू शकतो की त्या गावाचा विकास केला आहे. त्यामुळे नेहमी मी सर्वांना सांगतात, तिकडे सर्व गाव खेडा मी जातात, 100% मी सांगतात कधी तुम्ही मुलींना शिक्षण पासून वंचित ठेवू नका. तो एक पहिला मुद्दा असेल माझा, कारण मुली उद्याचे भविष्य असतात, तो माझा आमच्या उद्याच्या संपत्ती आहे, आमच्या देशाच्या विकासचा एक रस्ता आहे. त्यामुळे कधी मुलीला तुम्ही शिक्षणपासून वंचित ठेवू नका. तो एक पहिला मुद्दा असेल. आणि शिक्षण देताना मी नेहमी सांगतात की ग्रामपंचायत आणि गावकरी लोक तुमच्या शाळामध्ये क्या क्या चालू आहे याचा एक आढावा घेतला पाहिजे, याची एक माहिती घेतला पाहिजे. तर मी सुद्धा सीईओ असताना आणि मी आता कलेक्टर म्हणून फिरताना कधी कधी असं दिसतात की शाळामध्ये लाईटच नाहीये या फॅनच नाहीये आणि मुली आमचे विद्यार्थी म्हणजे विदाऊट लाईट वाला, विदाऊट फॅन वाला ठिकाणी बसून अभ्यास करतात, असं कसे चालणार आहे? तर त्यामुळे सर्व गावकरी लोक इकडे असेल, म्हणजे मी जनरली सांगेल इकडे तसे आहे म्हणून सांगत नाही की इकडे शाळा मी बघितलं नाही, खूप ऍक्टिव्ह गाव आहे, त्यामुळे आपण इकडे ऍक्टिव्ह शाळा व्यवस्थापन समिती सुद्धा असणार आहे, HM सुद्धा असणार आहे. आणि मी नेहमी सांगतात, आता मी विदाऊट आज जाऊन सुद्धा मी सांगू शकतो की तिकडे व्यवस्था असणार आहे. कारण असं आहे की मी नेहमी सांगतात की आता तुम्हाला एक शाळाचा लेवल बघायचा असेल तर तुम्ही एंट्री करण्याची गरज नाहीये, बाहेरून तुम्ही शाळा बघितलं तुम्हाला कळणार आहे की आत काय आहे. त्याप्रमाणे तुम्ही सर्व तुमच्या शाळेचा तुम्ही परिसर कसे ठेवलाय त्यामुळे तुम्हाला कळणार आहे की तुमच्या शाळेच्या आत कसे असणार आहे. म्हणजे खूप चांगल्या पद्धतीने तुम्ही ठेवलाय, त्यामुळे सर्वांना मी अभिनंदन करतो.
परत एकदा सांगताना मी परत एक मुद्दा आमच्या शेती संदर्भात सुद्धा मी सांगू इच्छितो. आपण तुम्हाला हे सुद्धा माहिती आहे की आपण शेती संदर्भात खूप आता जिल्हा स्तरावर पण उपक्रम घेत आहे. म्हणजे आमच्या शेतकरीचा उत्पन्न वाढवण्यासाठी, त्यांच्या इतर पिकामध्ये त्यांच्या एंट्री करवण्यासाठी तसेच आपण खूप उपक्रम घेत आहे. आता मी वडवणीमध्ये सुद्धा मी कुप्पा या गावात रेशीम शेतीचा एक विजिट केला होता आणि मी गेवराईमध्ये सुद्धा रुई म्हणून गाव आहे. तर त्यामुळे मी सर्व शेतकरी बांधवांना असे एक विनंती असेल, असे एक सूचना असेल, तुम्ही तुमच्या शेतीपासून जे उत्पन्न आहे तो कसे वाढवू शकतो याचा एक अभ्यास करणं अपेक्षित आहे. आता आपण वडवणी म्हणजे तुम्हाला सुद्धा माहिती आहे की हे आकांक्षित तालुका म्हणून आपण ओळखलं आहे, म्हणजे ॲस्पिरेशनल डिस्ट्रिक्ट आहे, ब्लॉक आहे. तर त्यामध्ये सुद्धा आपण आता विविध पद्धतीने लोकांचं उत्पन्न कसे वाढवू शकतो, महिला बचत गटाला कसे सक्षमीकरण करू शकतो, त्यामध्ये आपण अभ्यास करत आहे. आणि त्यामध्ये मला असं वाटतं की एक योग्य नियोजन असं असेल की आपण रेशीममध्ये जास्त फोकस केला, रेशीममध्ये आपण जास्त फोकस केला, त्यासोबत प्रशासन मार्फत तुम्हाला मदत दिला असेल तर आपण रेशीममध्ये यशस्वी होण्याचा खूप एक चांगला संधी आम्हाला वडवणी आणि बीड जिल्ह्यामध्ये मला दिसत आहे. त्याप्रमाणे मला असं वाटत आहे की आपण आज पूर्ण माझ्या सोबत सेरिकल्चरचा ऑफिस रेशीम अधिकारी सुद्धा होता, बीडीओ साहेब होता. तर आता आपण असा एक निर्णय घेतलेला आहे, म्हणजे आपण पूर्ण वडवणी तालुक्यामध्ये जास्त जास्त ते शेतकरीला आपण रेशीमसाठी तयार करावं आणि त्यांचा नफा कसे वाढवू शकतो त्याचे एक अभ्यास गट तयार, म्हणजे अभ्यास आणि ट्रेनिंग प्रशिक्षण देण्यासाठी आपण एक नियोजन केलेलं आहे. आणि सांगताना सांगताना मी हे सुद्धा सांगू इच्छितो की मान्य डीसीएम सर म्हणजे लोकांना, सर्व गावकरी लोकांना मला विनंती असेल, सूचना असेल, तुम्हाला कुठल्याही प्रकारच्या अडचणी असेल, कुठल्याही प्रकारच्या तक्रार असेल, तुम्हाला वाटत आहे की कुठल्याही प्रकारच्या तुमच्या सेवा पेंडिंग आहेत, कुठल्याही प्रकारच्या तुम्हाला योजनाचा लाभ भेटला नाहीये, तो तुम्ही डायरेक्टली SDO, directly तहसीलदारला येऊन भेटू शकतो. आम्ही तुमच्या सेवासाठी, मी नेहमी सांगतात, अधिकारी म्हणजे अधिकार दाखवण्यासाठी नाही, लोकांच्या सेवा करण्यासाठी असतात. त्यामुळे नेहमी कलेक्टर, SDO, तहसीलदार असेल, BDO असेल, हे सर्वजण तुमच्या सेवासाठी इकडे उपलब्ध आहे. तुम्हाला कुठल्याही प्रकारच्या अडचणी असेल, कुठल्याही प्रकारचा त्रास असेल, हे दूर करण्यासाठी आम्ही इकडे आहे. आणि त्यानंतर सुद्धा जर तालुका स्तरावर तुमचा प्रश्न सुटला नसेल तर तुम्ही डायरेक्टली जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये येऊन सुद्धा मला भेटू शकतो. परत एकदा मी सर्वांना दिलगिरी व्यक्त करतो की तुम्हाला आता ऑलमोस्ट 6 वाजलेला आहे, एकदम उशीर झालेला आहे, पण तरी सुद्धा इथे उशीर होण्याच्या नंतर सुद्धा इथे लोक इकडे चांगलं जमलेलं आहे. सर्वांना मी त्यासाठी धन्यवाद करतो. आणि परत एक जेव्हा मी रुईला येताना, रुई पिंपळाला येताना मला अजून पुढे आता तुमचं नवीन ग्रामपंचायत कार्यालय चालू आहे, तिकडे पूर्ण मला असं वाटतं की प्लांटेशन वगैरे खूप चांगल्या पद्धतीने केलेलं आहे. आता इकडे गायरान आहे, म्हणजे डोंगर पूर्ण गायरान आहे म्हणून सांगत, इकडे सुद्धा आपण प्लांटेशन करण्याचे नियोजन आता करू शकतो. म्हणजे अजून चांगल्या पद्धतीने जाऊ, एक चांगला विकसित रुईला कसे आपण पुढच्या एक माझ्या विजिटमध्ये दिसणार तसं मी अपेक्षा करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर. सर्व युवक वर्ग आणि जे विद्यार्थी आहेत यांना निश्चितच प्रेरणादायी राहील. या ठिकाणी आपण जे मार्गदर्शन केलं याबद्दल ग्रामपंचायत कार्यालय याच्या वतीने मी आपले आभार व्यक्त करतो. यानंतर
ठेवून देतो.
साहेबांना एक विनंती आहे की शाळेच्या वतीने एक पुस्तक तुम्हाला भेट देण्याची इच्छा आहे, कृपया आपण स्वीकारावं अशी साहेबांना विनंती करतो.
एक सेकंड, इकडे समोर बघा मॅडम.
त्यांनी शिक्षण म्हणजे काय असतात?
त्यांना पहिल्यांदा 6 महिन्याची ऑर्डर दिली.
आपल्या गावाला काय ह्याच्या अगोदर काय पुरस्कार वगैरे काय भेटलेले का?
या कार्यक्रमाला त्यांनी काम चांगले केले, पण ह्यांनी तो समजा गाव
काय वाटतं बाबा सरपंच, काय सांगा या ठिकाणी आपल्याला काय वाटतं?
पण आता मी प्रत्यक्षात येऊन सर्व मुद्दा बघितलेला आहे. त्यामध्ये आता ग्रामपंचायतच्या इमारतीचं बांधकाम असेल, त्यात नरेगापासून घेतलेला कामासंदर्भात असेल तर, आणि इकडे शालामध्ये जो परिसरात तुम्ही बघू शकता तिकडे इथे वृक्ष लागवड सुद्धा केलेला आहे. खूप चांगल्या पद्धतीने गाव मला असं वाटतं की विकसित विकसित होण्याचा प्रयत्न करत आहे. त्यासाठी भरपूर काम सुद्धा हातात घेतलेलं आहे. त्याप्रमाणे आपण त्यांच्या डिटेलमध्ये आता मी आढावा घेतला नाही की माझा कार्यक्रम आता 1 वाजता होता, पण काहीतरी प्रशासकीय कारण असल्यामुळे मला उशीर झाला होता. त्यामुळे डिटेलमध्ये नंबर्स मी बघितला नाही, पण जमीनमध्ये तुम्हाला विकसन दिसू शकतो तुम्हाला.
सर, दुसरा प्रश्न, तुम्ही पाठीमागं एक शेतामध्ये आऊत
असे शाळेंना फोकस करून आपण या DPC मध्ये आता रक्कमचं वाटप करणार आहे मान्य पालकमंत्र्यांच्या मार्गदर्शनाखाली.
आज कलेक्टर साहेब आपल्या या गावामध्ये येत आहेत. काय मागणी असणार आहे आपली पहिली आणि या गावामध्ये कशा पद्धतीचा विकास झाला हे काय सांगणार आहेत तुम्ही कलेक्टर सोबत?
आज तुम्हाला सांगतो, आज आमचं डोंगरदरीचं गाव आहे. ह्या गावाला फार अडचणी होत्या.
ह्या गावाला अडचणी असून साहेब जर आमच्या गावाला येत असते तर आमचं फार भाग्य मोठं आहे म्हणायचं. हा, आज आमचं गाव छोटूस आहे. आज आमच्या गावात फक्त 700 मतदानाचं गाव आहे. अशी सुई जर ह्या गावात झाली त्याचं बघायसारखं नाव करायचं नाही. आमच्या मयूर शेठने ही सुई केलेली तर ह्या आमच्या गावाला कुठलाच प्रॉब्लेम नाही, कुठले व्यसनी नाही, कुठलं काही नाही. ह्या साहेबांना येऊन आमच्या सरपंच साहेबाला फार मोठा पुरस्कार द्यायला पाहिजे. ह्याच्याबद्दल त्याच्या आम्ही नंदनवन करू शकतो.
कलेक्टर साहेबाकडे काय मागणी करणार आहे?
कलेक्टर साहेबाकडे आम्हाला एकच मागणी करायची, ही आमचा लाईटीचा पुरावा बरोबर होत नाही. ही लाईटीचा पुरावा आमच्या गावाला बरोबर द्यायला पाहिजे. काय होतंय, 4 दिवस राहती, 4 दिवस बंद राहती. ह्याचं कारण काय हे वीज पुरवठा साहेबाला विचारून, कलेक्टर साहेबाला विचारून आम्हाला ह्याचा न्याय द्यायला पाहिजे.
आपलं काय नाव आहे बाबा?
संदीप अनाजे.
बरं, काय मागणी काय आपली असणार आहे? कलेक्टर साहेब येणार आहेत.
एकच मागणी आमची, आमचे जे सरपंच आहेत गावाचा विकास एकदम व्यवस्थित करीत आहेत, त्यांना फक्त कलेक्टर साहेबांनी आमच्या मोठा पुरस्कार द्यावा आणि असेच त्यांनी पुढे चांगले कामं करीत राहावात, हीच मागणी आहे आमची.
काय नाव आहे आपलं दादा?
बाबासाहेब खाडे.
काय मागणी असणार आहे? कलेक्टर आपल्या गावात येत आहेत.
कलेक्टर साहेबांनी आमच्या मयूरभयाने भरपूर कामं केलेले आहेत, तरी त्यांना पुरस्कार द्यावा आणि पुढील ते मागतील ते कामाला कलेक्टर साहेबांनी मान्यता द्यावी, ही अशी आमची ग्रामपंचायतच्या वतीनं सर्व ग्रामस्थांची मागणी आहे. मयूर भैया हे अतिशय प्रेमळ आणि आनंदी आणि सगळ्याशी मिळून मिसळून राहतात, तरी कलेक्टर साहेबांनी जे मयूर भैया काम मागतील त्या कामाला पुढच्या शुभेच्छा द्यावा ही विनंती.
आपण एक तरुण युवक तरुण म्हणून आज आपल्या गावामध्ये कलेक्टर साहेब येत आहेत, काय मुख्य मागणी काय असणार आहे?
खूप आनंदाची गोष्ट आहे. मयूर शेठ आंधळे हे चांगलं काम करतात, त्यांना एक राज्य लेवलवर पुरस्कार चांगला देण्यात यावा. कामाची पाहणी केल्यानंतर त्यांच्या लक्षात येईल कसं नियोजन, काय तगडं नियोजन आहे साहेब शेठचं, मयूर शेठ आंधळे यांचं.
आणखीन गावासाठी काय प्रश्न बाकी आहेत?
प्रश्नच ठेवला नाही, सगळे काम असे टकाटक केले सगळीकडे. आता जिल्ह्याचे अधिकारी जाऊन बघतील, जिथल्या तिथं कामं टकाटक झाली.
आपलं नाव बाबा?
तुकाराम महाराज खाडे.
बरोबर. कलेक्टर साहेब आपल्या गावात येणार आहेत, काय मुख्य मागणी काय असणार आहे साहेबाकडे?
आमच्या गावचे सरपंच मयूर भैया यांनी आमच्या गावचा चांगला विकास केला. विकास करून सगळे कामं केले, झाडं लागण केली, सगळं केलं रस्त्याच्या कडेनं. हे गावात सुद्धा सगळं पाहिलं तर नंदनवन करून टाकले. तर कलेक्टर साहेबांनी आमच्या गावाला चांगला पुरस्कार मिळवून द्यावा आमच्या मयूर भैयाला आणि आमच्या गावाला. हे चांगली चांगली कामं अनेक वरची वर देत राहावीत त्यांनी, अशी आमची त्यांची विनंती.
काय नाव आहे दादा?
मी धर्मा किसन आंधळे.
बरोबर. कलेक्टर आपल्या गावात येत आहेत आज, काय मागणी आहे आपली?
काय नाही मागणी आमची, जे मयूर भावाला जे मागते ते समजा आमचं म्हणणं त्यांनी द्यावं. आमच्या गावाचा विकास चांगला झालेला आहे.
काय युवकांसाठी काय मागणी आहे आणखी शाळेसाठी किंवा
शाळेसाठी समजा ते जे म्हणते का आम्हाला त्याच्यावर सगळं गाव समजा खुश आहे असं की ही वस्तू आम्हाला नाही म्हणून नाही त्यांच्यावर.
महागाईचा एवढा भडका वाढलेला आहे, शेतकऱ्याच्या संदर्भात काय मागणी आहे?
शेतकऱ्याच्या संदर्भात काय मागणी, आता समजा जे काय द्यायचं ते ते देणारच आहे शेतकऱ्याला. आता आपल्याला काय म्हणून आपण मागणार आहे त्यांना?
आज बीड जिल्ह्याचे सन्माननीय माननीय जिल्हाधिकारी विवेक जॉन्सन साहेब हे आज आमच्या गावात रुई पिंपळा MRGSचे म्हणजे मनरेगा अंतर्गत झालेले विकास कामं बघण्यासाठी आले होते. त्याच्यामध्ये त्यांनी ग्रामपंचायत भवन, विविध झालेले सिमेंट रस्ते, पेविंग ब्लॉक्स, त्यानंतर दोन वर्षापूर्वी आम्ही केलं वृक्षारोपण, त्यावेळेस कसं होतं आणि आज कसं झालं हे सगळे कामं त्यांनी बघितले. त्यांच्यासोबत उपविभागीय अधिकारी माजलगाव, तहसीलदार साहेब, BDO साहेब, सर्वांची टीम होती. तर माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी काम बघितले आमचे सगळे ग्रामपंचायत झालेले सगळे, त्यांना काम आवडले, त्यांनी कौतुक केलं आणि आम्ही त्यांना आश्वासित केलं की त्या 17 सप्टेंबरपर्यंत आम्ही त्याचं काम कंप्लीट करू आणि तुम्हाला शक्यतो उद्घाटनासाठी बोलू आम्ही. त्यांना आम्ही असं आश्वासित केलं तर बघूया म्हटलं, आम्ही प्रयत्न करतो 17 सप्टेंबरपर्यंत त्याचं काम कंप्लीट करण्याचं. त्यानंतर आम्ही आठवड्यापासून एक तयारी केली, आठवड्याभरापासून साहेबाची शाळेमध्ये कार्यक्रम ठेवला की शाळेमध्ये कार्यक्रम ठेवण्याचा उद्देश असा होता की मुलांना त्यांच्याकडनं काहीतरी प्रेरणा भेटावी, मुलांना त्यांच्याकडनं काहीतरी शिकावे भेटावं, म्हणून शाळेमध्ये ठेवण्याचा उद्देश हा माझा होता. तर आजच्या कार्यक्रमाला मला सर्व ग्रामस्थांनी, सर्व शेतकऱ्यांनी, युवा वर्गांनी भरपूर सहकार्य केलं. आमचे जे एक विशेष असे काही पेंडिंग प्रश्न होते जे की माननीय जिल्हाधिकारी साहेबांमार्फत सोडवत आले असते, ते तसंच आम्ही साहेबांना त्यामार्फत त्यांना निवेदन दिलं आहे. आम्ही त्याचं साहेब त्याचा पॉझिटिव्हली विचार करू म्हटलं.
काय प्रश्न तुम्ही त्यांच्या पुढे अजून मांडले आणि त्यांना म्हणजे तुम्ही आता म्हणलात की त्यांनी समजा कौतुक केलं, तर काय कौतुक केलं, एखादा काय शब्द सांगा?
त्यांना म्हणजे ॲक्च्युली MRGS इतकी छान काम झाले क्वालिटीचे. म्हणजे त्यांचं म्हणणं असं आलं की आता म्हणजे MRGSचे कामं लोक एक क्वालिटीचे करत नाहीत, तुम्ही खूप मन लावून कामं केले. जाताना मला ते म्हटले कामं छान झालेत तुमचे. त्यानंतर माझा काय निधीचा विषय होता, तो साहेबांना म्हटला की साहेब मी 2 वर्ष झालं भरपूर कामं केलेत, पण आणखी निधी माझ्या बाकी आहे, त्यासाठी तुम्ही काही पाठपुरावा करावा किंवा तुमच्या स्तरावर तुम्ही काही निर्देश द्यावे. तर म्हटले मी त्याचं बघून घेतो.
त्यानंतर मी साहेबांना त्यांना एक साठी माझी एक ऑफिशियल त्यांना वेळ मागवली. मी म्हटलं माझं एक एक गावातलं शिष्टमंडळ घेऊन तुम्हाला भेटायला येईन, या म्हटले, कधी पण या म्हणले विकेंड सोडून. तर मी लवकरच गावातलं शिष्टमंडळ, जे की गावातले असे काही महत्त्वाचे प्रश्न आहेत जे की त्यांच्या अंडर जाऊन सोडू शकतो, या म्हटले. साहेबांनी त्याच्यावर शेरा पण दिलाय, बसूया म्हटलं, आपण चर्चा करू त्याच्यावर.
ओके.
उशीर झाला, मी दुपारी आला
काही हरकत नाही.
हा तो
Please come. त्याचं पण सगळे एजीएस म्हणत
निधी नाही आहे क्या?
हा, मग ते निधी स्टॉप नाही सध्या गव्हर्नमेंट.
आता काय की उसेलचा निधी थांबून ठेवलेला आहे सर्व ठिकाणी.
हा, असं म्हणून ठेवलेलं आहे.
उसेलचं कमी देतात निधी.
हो, त्याला फोटो.
1% एक चांगला ASSK centre म्हणतात ना आपण, हे तुमच्या हे असेल, सभागृह असेल.
हो.
एंट्री करताना एक रूम मी क्या करूंगा, एक ASSK centre तुमचा जो असतं ऑपरेटर जो बसतात, त्यामुळे सेवा देण्यासाठी एक चांगला रूम करून घ्या. आणि तो ऑपरेटर बसणार. आता काय की तुमच्या पूर्ण ग्रामपंचायत तिकडे सुद्धा तुम्ही CSC मार्फत सारख्या सेवा देणार आहे. आता आधी आपण फक्त ग्रामपंचायत सातच सेवा देत होता, आता आपण पूर्ण सेवा इकडे देणार आहे.
ओके.
चला.
डॅम झाल्यामुळे अप्पर कुंडली हे सगळं नवीन स्ट्रक्चर झालं.
अपर ते पूर्ण नवीन 2017 मध्ये बसवलं आहे गाव.
येस, पूर्ण येस.
ओके
16 मध्ये झालं, 17 मध्ये झालं.
ओके.
आता आम्ही डेव्हलप करतोय, डेव्हलपिंग सगळं, street light, road, paving वगैरे इकडे सगळं.
okay. CSC असेल ना?
नाही, ते पब्लिक टॉयलेट केलं.
पब्लिक म्हणजे सार्वजनिक शौचालय SBM मधून केलं असेल.
Yes. Yes, SBM मधलं ते स्टील अंडरगोईंग आहे. मध्ये तर अंडरग्राऊंड ड्रेनेज वगैरे सिस्टम सगळी.
चांगला केलं तुम्ही. म्हणजे वस्ती कुठे आहे तुमच्या?
Sorry sir.
वस्ती वस्ती तिकडे असेल.
ठीक आहे. सीसी रोड्स आहेत, 35 फीटचे लेंथ, मोठे मोठे अंडरग्राऊंड वगैरे सगळे, drainage system, underground water system.
मिळालं आहे ऑलरेडी. अभिनंदन तुमच्या सर्वांचं. आता आपण इकडून पुढे जाणार आहे शाळा घेणार आहे.
स्कूलमध्ये 5 मिनिटं सगळे शेतकरी वगैरे आहेत, हे करून.
ठीक, जाऊ आपण.
चालेल, thank you.
आज कलेक्टर साहेब आपल्या रुई पिंपळामध्ये येत आहेत.
हो.
काय सांगाल? आपलं नाव सांगा.
माझं नाव कांदे यमुना सोपान. मी अंगणवाडी कार्यकर्ते आहे या गावची. आमच्या गावाचा विकास चांगला केलेला आहे सरपंचांनी. रस्ते, हे झाडं आता बघाच तुम्ही, दिसन तुम्हाला. अंगणवाडीमध्ये सगळं चांगलं आहे. त्यांना आम्हाला खुर्च्या, टेबल, पुन्हा असं म्हणजे आणखी बरंच काही केलेलं आहे. नळाची इथं हे योजना हे केलेली आणि हे समोर पण चांगलं म्हणजे चांगली जागा केलेली सगळी व्यवस्थित आणि चांगलं काम केलेलं सरपंचांनी.
आज कलेक्टर साहेब आपल्या गावात येत आहेत. काय मागणी असणार आहे आपली किंवा काय म्हणजे आपल्याला कसं फील होत आहे?
म्हणजे आमची मागणी काही नाही, आम्हाला सगळं म्हणजे चांगलं वाटतं. उलट म्हणजे आमच्या सरपंचांनी चांगले कामं केलेत म्हणून येईलेत तर ते म्हणजे आम्हाला चांगलंच वाटायला लागलंय. आणि मागणी काही नाही, सरपंचाला मागितलं की ते देतात आणि त्यांनी दिलेलं पण आहे त्याच्या अगोदर पण, जे मागतो ते आम्हाला देतात ते, त्यामुळे काही मागणी नाही आमची. आणि चांगलं काम केलेलं आहे त्यांनी आणि चांगलं वाटतंय येईलेत कलेक्टर साहेब बघायला म्हणून. काय नाही.
हे गाव जिल्हा पातळीवर आणि आता उद्या राज्य पातळीवर सुद्धा गाजल, पण त्याबद्दल किंवा महाराष्ट्र शासनाकडून काय अपेक्षा आहे का गावासाठी किंवा सरपंचाने एवढं मोठं काम केलेलं आहे तर त्याबद्दल काय सांगाल?
म्हणजे आणखी काही जर विकास होणार असला किंवा आणखी काही शेतकऱ्यासाठी आणखी म्हणजे असं शेतकऱ्यासाठीच काही होणार असलं तर व्हायला पाहिजे. हे फोटो टाकणार आहेत त्यामुळे आम्हाला आहे बरं का, फक्त शेतकऱ्यासाठी जर योजना आली तर ती भेटायला पाहिजे.
काय मागणी राज्य सरकारकडून, काय मागणी?
आमच्या सरपंचांना एखादा पुरस्कार भेटला तर ते आम्हाला म्हणजे चांगलं वाटून भेटलाच तर, म्हणजे आमच्या सरपंचांनी एवढी चांगली कामं केली आणि राज्य सरकारकडून पुरस्कार भेटला तर चांगलं आहे.